Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष बिना भाजणीची अगदी झटपट अशी तयार होणारी तांदळाच्या पिठाची चकली करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप साधी आणि सोपी आहे. ही चकली चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. चकली खाण्याची खूप इच्छा असेल तर तुम्ही ही चकली अर्ध्या तासात करू शकता. अतिशय चवदार, रुचकर आणि पटकन ही चकली तयार होते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे 2 कप तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, अर्धा कप मुगाची डाळ आणि 4 ते 5 चमचे साजूक तूप, तसेच 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा हिंग, 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण गॅसवर एक पॅन ठेवून ही मूग डाळ थोडी हलकीशी भाजून घेणार आहोत. डाळ भाजून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चेपणा असतो तर तो निघून जाईल. मध्यम आचेवर ही डाळ आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. डाळीचा रंग आता बदलला आहे. मस्त खरपूस अशी ही डाळ भाजली गेली आहे. ती आता आपण काढून घेणार आहोत. ही डाळ आता पूर्णपणे थंड झाली आहे. ती आता आपण मिक्सरला पूर्ण बारीक करून घेणार आहोत. पूर्ण बारीक पावडर याची आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण एका मोठ्या परातीमध्ये तांदळाचं पीठ घेणार आहोत. नंतर त्यात बेसन पीठ आणि ह्या ओवा असा क्रश करून टाकायचा आहे. तसेच हळदी पावडर, जिरे पावडर, धणे पावडर, लाल मिरची पावडर, हिंग, तीळ, मीठ आणि ही मिक्सरमधून बारीक केलेली डाळ टाकायची आहे. हे मसाले आधी आपल्याला पिठामध्ये पूर्ण कोरडे असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व मसाले या पिठात व्यवस्थितपणे असे मिक्स होतील. आता हे साजूक तूप कडकडीत असं गरम करून या पिठात टाकायचं आहे. तुपाचं कडकडीत असं मोहन टाकल्यामुळे आपली चकली मस्त कुरकुरीत अशी तयार होईल. आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे आधी कोरडं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने नंतर पुन्हा एकदा हे तूप पिठाला व्यवस्थितपणे असं लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व तूप आणि मसाले आपण या पिठाला व्यवस्थितपणे असं लावून घेतलं आहे.
आता या पिठात थोडं थोडं गरम पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. गरम पाण्यामुळे हाताला चटका बसेल म्हणून आधी एका चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं हे मिश्रण असं कोमट झालं की हाताने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि त्याला मध्ये मध्ये अशी मूठसुद्धा आपल्याला द्यायची आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. हे पीठ आता आपल्या इथे भिजवून झालं आहे. साधारणतः 5 मिनिटासाठी ते आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता एक चकलीचा साचा घेऊन त्याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि या पिठाचा असा गोळा घेऊन त्याला असा लांबट आकार द्यायचा आहे. या साच्यामध्ये पूर्ण दाबून असं हे पीठ आपण भरून घेणार आहोत. नंतर वरून झाकण लावून व्यवस्थित हा साचा आपण बंद करून घेणार आहोत आणि मस्त गोलाकार अशी ही चकली आपण करून घेणार आहोत. शेवटी त्याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या आहेत म्हणजे तेलात त्या सुटणार नाहीत. सर्व चकली आपण याचप्रमाणे करून घेणार आहोत. खूप सहजतेने या चकल्या इथे तयार होतात. हे करताना जास्त काही मेहनत सुद्धा लागत नाही. इथे आपण तेल आधीच गरम व्हायला ठेवलं होतं, ते आता व्यवस्थित असं तापलेलं आहे. त्यात आता आपण एक एक करून हळूवारपणे ही चकली सोडणार आहोत. मध्यम आचेवरच ही चकली आपल्याला फ्राय करायची आहे. तेलात टाकताबरोबर ती आपल्याला पलटी करायची नाहीये. आता ही चकली चांगली सेट झाली आहे. आता ती आपण पलटी करून दुसऱ्या बाजूनेही अशीच फ्राय करून घेणार आहोत. याला जास्त पण लालसर रंग येईपर्यंतही आपल्याला फ्राय करायचं नाहीये. आता परफेक्ट ही चकली फ्राय झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा त्याला रंग आला आहे. या चकल्या आता आपण काढून घेणार आहोत आणि बाकी चकल्याही आपण याच प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला ही चकलीची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.